रामदास बाबांच्या पावन पवित्र भूमीत आई कळमजाई मातेच्या कृपा आशीर्वादानं खरं तर वैभवाच्या शिखरावर असणारा आपला हा वडगाव आनंद गाव आणि या वडगाव आनंद गावातील एक आदर्श अशा प्रकारची विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी, या सोसायटीच्या माध्यमातून भव्य दिव्य अशा प्रकारचा हा लकी ड्रॉ सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यांचा नावलौकिक आहे, कार्यकर्तृत्व आहे, असा दमदार कार्यकर्तृत्वान कार्यसम्राट अशी अनेक विशेषण ज्या व्यक्तिमत्वाला शोभून दिसतात, उठून दिसतात, ते आदरणीय आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार, किल्ले शिवनेरीचे शिलेदार, एक शानदार अशा प्रकारचा माणूस, एक जानदार अशा प्रकारचा माणूस म्हणून संपूर्ण आपल्या तालुक्यामध्ये त्यांचा नावलौकिक आहे आदरणीय शरददादा सोनवणे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी आणि प्रमुख पाहुणे सत्कार मूर्ती अशा विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. या विविध कार्यकारी सोसायटीचं सगळंच शिष्टमंडळ असेल, या कार्यकारिणीवर काम करणारी चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सगळी संचालक मंडळ असतील, एक अद्भुत अशा प्रकारचा कार्यक्रम या निमित्ताने या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. करावं तेवढं कौतुक या मंडळींचं खरोखर अतिशय कमी आहे, कारण विविध कार्यकारी सोसायटीला कुठल्याही प्रकारचे अधिकार नसून परंतु सेवा हा शब्द त्यामध्ये आल्यामुळं आणि विविध प्रकारचे अशा प्रकारचे उपक्रम वर्षभर राबवत ही सोसायटी एक आगळं वेगळं अशा प्रकारचं व्हिजन या महाराष्ट्रासमोर या ठिकाणी ठेवते. मी आमदार साहेब अनेक गावं मी सरपंच झाल्यानंतर पाहिली. महाराष्ट्रातील 1000 आदर्श गावं आहेत, त्यातील 50 गावांचा प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी अभ्यास केला, परंतु त्या आदर्शांचा आदर्श मात्र मला या वडगाव आनंद गावामध्ये नेहमी सातत्याने दिसतो. कारण सगळ्या प्रकारच्या सुखसुविधा असतील, सगळ्या प्रकारचे पॅरामीटर जे काही सेवेचे असतील ते खऱ्या अर्थाने आपल्या या वडगाव आनंदमध्ये राबवले जातात आणि त्या राबवण्या पाठीमागं खरोखर या मंडळींचा अतिशय अंतकरणापासून शुद्ध अशा प्रकारचा भाव आहे. मला वाटतं 6:30 7 वाजल्यापासून, अगदी 6 वाजल्यापासून या आमच्या सगळ्या माता भगिनी, सगळे ग्रामस्थ बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, तुम्ही येण्याच्या अगोदर अनेक ग्रामविभूतींचा, ज्यांनी विविध क्षेत्रामध्ये शिक्षण क्षेत्र असेल, सेवा क्षेत्र असेल, विविध प्रकारच्या नोकरी क्षेत्रामध्ये ज्यांनी नावलौकिक कमवला, अशा सगळ्या ग्रामविभूतींचा या ठिकाणी अतिशय मानासन्मान सन्मान करण्यात आला. मला वाटतं गावात प्रथमच अशा प्रकारचा एवढा मोठा सन्मान झाला असेल. अनेक माणसं माझ्या ओळखीची नव्हती, ती माणसं सुद्धा या ठिकाणी पुढे आणण्याचा, त्यांचं सुद्धा या ठिकाणी नावलौकिक करण्याचं काम खऱ्या अर्थानं आपण सगळ्या मंडळींना केलेलं आहे. आणि म्हणून अलौकिक अशा कौतुकास खऱ्या अर्थानं ही विविध कार्यकारी सोसायटी आणि त्यांची सगळी मंडळी या ठिकाणी प्राप्त आहेत. या ठिकाणी या सगळ्या कार्याला एक मोठं बळ देण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या योगदानातून या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून आपण सगळे उपस्थित मंडळी या ठिकाणी सन्मानास पात्र आहेत. मी जास्त काही बोलणार नाही, परंतु या ठिकाणी दादांवर एक शेरोशायरी आपल्या एका ग्रामस्थाने केली, एका ग्रामविभूतीने केली. दादा, मला सुद्धा एक कविता तुमच्या बाबतीत आठवते आणि तंतोतंत तुम्हाला त्या ठिकाणी ती जुळते. बघा मंडळी कशी जुळते का नाही जुळते. विदा करंदीकरांची कविता आहे, अतिशय आव्हानात्मक अशा प्रकारची कविता आहे. ज्यांनी आव्हानं पेलली, ज्यांनी आव्हानं स्वीकारली, त्यांच्यासाठी विदा करंदीकरांनी ही कविता त्या ठिकाणी लिहिलेली आहे. ऐका मंडळी. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर. दादांनी अनेक आव्हानं या ठिकाणी सुगंधित केली. अत्तर म्हणजे सुगंधित अशा प्रकारची आव्हानं दादांनी त्या ठिकाणी केली. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. दादांनी अनेक प्रकारची उत्तरं ही नजरेला नजर लावून त्या ठिकाणी त्या आयुष्याची उत्तरं दादांनी सोडवलेली आहेत. परंतु याला मात्र तुम्ही सगळे त्या ठिकाणी दादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिलात आणि म्हणून अशा प्रकारचे आव्हानं पेलून दादांनी खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या नजरेमध्ये नजर भिडवलेली आहे. पुढे विदा करंदीकर असे म्हणतात, खूप मोठी कविता आहे, तुम्ही कुठेतरी डाउनलोड करून ती वाचा. परंतु विदा करंदीकर पुढे असे म्हणतात की पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती, आपल्या दादांचे पाय नेहमी जमिनीवर आहे. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, आकाशामध्ये उड्डाण करताना खऱ्या अर्थानं दादांचे पाय नेहमी जमिनीवरच राहिले, है की नाही? आणि म्हणून खऱ्या अर्थानं आदर्शांचा आदर्श अशा प्रकारचा हा आमदार, हा शानदार माणूस. मी शानदार शब्द या ठिकाणी वापरतो. अनेक दादांना विशेषतः त्या ठिकाणी लावली, त्या ठिकाणी ती योग्य आहेत, परंतु शानदार या तालुक्याचा मान सन्मान आणि दादा शान या भारत देशामध्ये, या महाराष्ट्र राज्यामध्ये जर कोणी वाढवली असेल ते आदरणीय शरददादा सोनवणे. आणि म्हणून शानदार अशा प्रकारचा हा माणूस, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, हा नेहमी काळीज काढून देणारा अशा प्रकारचा माणूस आहे. आणि म्हणून तुमच्या आमच्या सगळ्यांच्या हृदयस्थानी एक अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व जाऊन बसलेलं आहे. म्हणून जास्तीचं काही न बोलता या ठिकाणी दादांना आपण आपल्या गावामध्ये बोलवलं, रामदास बाबांच्या साक्षीने या ठिकाणी दादांची पेढे तुला किंवा पेढे भरून दादांचा सन्मान केला. एक अलौकिक अशा प्रकारचं कार्य गेल्या मागच्या 10 वर्षापासून दादांच्या हातून झालेलं आहे. मला वाटतं एक पूर्ण तपश्चर्या दादांची या लोकसेवेमध्ये झालेली आहे. आणि म्हणून या आदर्श व्यक्तिमत्वाचं खऱ्या अर्थानं आपण कौतुक करतोय. आपण सुद्धा सगळी मंडळी आदर्शांचे आदर्श आहात, म्हणून आपल्या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि खरोखर या कार्यकारिणीनं एक वेगळा आगळा अशा प्रकारचा हा उपक्रम गेली 2-3 वर्षापासून सातत्याने या गावाच्या शेतकऱ्यांच्या सेवेसाठी, ही सगळी अवजारं माझ्या समोर आहेत, ही सगळी शेतकऱ्यांच्या विकासासाठी, शेतकऱ्यांच्या सहकार्यासाठी या ठिकाणी ठेवलेली आहेत. त्यांचं सुद्धा एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण कौतुक करूया. धन्यवाद.